जय श्री कृष्णा. जर तुमचा जन्म 9, 18 किंवा 27 तारखेला झाला असेल तर तुमचा मूलांक हा 9 आहे. 9 आकड्याचा स्वामी हा मंगळ आहे. मंगळ म्हणजे ऊर्जा, मंगळ म्हणजे ताप, मंगळ म्हणजे रागीट स्वभाव. मंगळाच्या प्रभावाने तुमच्यामध्ये एनर्जी खूप जास्त असते. कोणतेही काम तुम्ही जलद गतीने पूर्ण करू शकता. एनर्जीचा संचार तुमच्यामध्ये असतो, पण तुमचा स्वभाव हा रागीट असतो. रागीट स्वभावामुळे आयुष्यात शत्रू जास्त असतात, पण तुम्ही एनर्जी इतकी तुमच्यामध्ये असते की तुम्ही शत्रूवर विजय नक्कीच मिळवू शकता. मंगळाच्या एनर्जीमुळे तुम्ही पुढारी होऊ शकता की जिथे जिथे हुकुमशाहीची कामं आहेत किंवा वरच्या लेवलची कामं आहेत, शारीरिक कष्टाची कामं आहेत, स्पोर्ट्सची कामं आहेत, अशा ठिकाणी मार्शल आर्टमध्ये तुम्ही काम करू शकता. स्वतंत्र वृत्ती किंवा तोडून बोलणं हा तुमचा दुर्गुण असू शकतो. स्वतंत्र वृत्ती ठीक आहे, पण समोरच्याला तुम्हाला समोरच्या व्यक्तीची गरजच नाही असं दाखवणं बंद केलं तर तुमच्या आयुष्यात आपले नाती संबंध टिकण्यास मदत होईल. तुम्हाला जर कोणी तुमची आलोचना केली तर ती सुद्धा सहन होत नाही. तुम्हाला क्रोधावर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही तुमची ऊर्जा ही चांगल्या कामासाठी वापरू शकता आणि आयुष्यात नक्कीच पुढे जाऊ शकता. जय श्री कृष्ण.